Solapur शहरातील हिंदुस्तान कॉन्व्हेंट शाळा प्रशासन व रमेश कोळी शालेय मुलांच्या फीवरून वाद सुरू होता. चौदा फेब्रुवारी रोजी रमेश कोळी हिंदुस्थान कॉन्व्हेंट शाळेसमोर तीन मुली आणि एका मुलाला घेऊन फीबाबत ठिय्या आंदोलन करत होते. त्यावेळी सदर बाजार पोलीस ठाण्यात नियुक्तीस असलेल्या दोन महिला पोलिसांनी आंदोलनास बसलेल्या मुलांना आणि पालकाला आंदोलना ठिकाणाहून सदर बाजार पोलीस ठाण्यात आणले होते. शालेय विद्यार्थ्यांना पोलीस वाहनातून सदर बाजार पोलीस ठाण्यात आणून बराच वेळ बसवले होते. शाळकरी विद्यार्थ्यांना पोलीस वाहनात आणणे, कोणतीही कारवाई न करता पोलीस ठाण्यात बराच वेळ बसवणे, तसेच शाळेसमोर आंदोलनाला बसलेल्यांना उठविताना पोलीस गणवेशात न जाता साध्या वेशात जाणे असे कारणे देत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी तडकाफडकी निलंबन केले आहे. महिला पोलीस नाईक मंजुळा संभाजी वाघमोडे व महिला पोलीस नाईक सुनीता किसन दोंडबरे अशी निलंबित झालेल्या महिला पोलिसांची नावे.